तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये खूप साऱ्या जणांची कमेंट आली होती आपल्या व्हिडिओजवरती की भाऊ नागपूर पुसद बसचा व्हिडिओ बनवा म्हणून. तर लकीली ती बस आम्हाला मिळाली आहे आणि आज मी तुमच्यासाठी त्या बसचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर पुसद बसविषयी माहिती सांगणार आहोत. तर चला चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. मित्रांनो, नागपूर विभागातील आगारांव्यतिरिक्त पुसद आगारातर्फे सुद्धा नागपूर पुसद हा जो बस शेड्यूल आहे हा शेड्यूल ऑपरेट केला जाते आणि नागपूर विभागातील गणेशपेठ आगार तसेच पुसद आगारातर्फे सुद्धा या मार्गावर नवीन बी एस सिक्स लेलँड परिवर्तन बसेस सोडण्यात येत आहे. परंतु या नवीन बसेस कोणत्या शेड्यूलला कोणत्या टायमिंगला मिळेल हे निश्चित सांगता येणार नाही.
Be notorious. I get the money and it's right on cue. Keep the duffel bag up inside my cool. Hold a couple racks, tell 'em I love you. You wanna be a boss, do it like I do. Yeah. Get that money, I'ma flex. I get that money, I'ma flex. Get the money and it's right on cue. Keep the duffel bag up inside my cool. Flex. I get that money, I'ma flex. You now rockin' with the best. Racks, tell 'em I love you. You wanna be a boss, do it like I do. Uh.
बाकी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेली नागपूर पुसद ही जी बस आहे ही बस गणेशपेठ आगार नागपूर विभागाची आहे आणि या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून तो आहे नागपूर, वर्धा, देवळी, कळंब, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस मार्गे ही बस पुसदला जाते. आणि नागपूर ते पुसदचं जे अंतर आहे ते जवळपास दोनशे पन्नास किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला सहा तास लागतात. आणि मित्रांनो, नागपूर आणि पुसदमधून सुटायची वेळ जी आहे ती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच या बसचं नागपूर ते पुसदचं जे तिकीट दर आहे ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.
Yeah. Get that money, I'ma flex. I get that money, I'ma flex. Get the money and it's right on cue. Keep the duffel bag. Yeah. Get that money, I'ma flex. I get that money, I'ma flex. Get the money and it's right on cue. Keep the duffel bag up inside my cool. Flex.
मित्रांनो, नागपूर पुसद या बसेस व्यतिरिक्त नागपूरवरून पुसद मार्गे पुढे जाणाऱ्या खूप साऱ्या बसेस तुम्हाला मिळून जाईल, ज्यांची टायमिंग जे आहेत ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.